तिवसा शहर हादरून टाकणारी दुहेरी हत्येची थरारक घटना समोर आली आहे. तिवसा शहरातील अशोकनगर भागात सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास घडलेल्या या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मृतांच्या नावांमध्ये 40 वर्षीय अमोल वसंतराव डाखोरे तर त्यांची आई 63 वर्षीय सुशीला वसंतराव डाखोरे आहेत. ही घटना जुन्या वैरातून घडल्याचेच पोलिसांनी सांगितले आहे. कारण काही दिवसांपूर्वी मृतक अमोल डाखोरे यांनीच आरोपींचे वडील सुधाकर अवझाळ यांच्या शेतात चाकूने खून केला होता. त्याचाच बदला घेण्यासाठी 23 वर्षीय आरोपी रोहन सुधाकर अवझाळ याने अमोल व त्यांच्या आईवर हल्ला चढवला. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी आरोपी रोहन हा डाखोरे यांच्या घरासमोर आला आणि शिवीगाळ करत अमोलवर अचानक हल्ला केला. त्याच्या पोटावर, छातीवर आणि पाठीवर वार करत अमोलचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. मुलगा वाचवण्यासाठी आई सुशीला पुढे आली असता आरोपीने तिच्याही गळ्यावर वार केलेत. गंभीर जखमी अवस्थेत तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान तिचाही मृत्यू झालाय. यात अमोलचा 13 वर्षीय मुलगा हिमांशू यालाही हातावर जखम झाली असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला आहे. नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपी रोहन अवझाळ याला ताब्यात घेतले असून मृतक अमोलच्या पत्नीच्या फर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दुहेरी हत्येनंतर घटनास्थळी अप्पर पोलीस आयुक्त कुमावत व उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार यांनी पाहणी केली. तिवसा पोलीस पुढील तपास करीत आहेत.